नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकताय आपल्या अ, सोबत आहे मित्रांनो टायमर ॲटो. जसं की तुम्ही याचे व्हिडिओ बघितलेच असेल यूट्यूब चॅनलवरती आपल्या. मित्रांनो, हा अ, हे झाले टायमर ॲटो आणि हा एक आहे मित्रांनो जो की ड्रायरन ॲटो आहे. पाणी संपल्यानंतर हा आपल्या अ, स्टार्टरला बंद करणार आणि आपली मोटर जळण्यापासून वाचणार. आणि मित्रांनो, हा आहे टायमर ॲटो. आता टायमर ॲटो तुम्हाला शॉर्टकट सांगतो मित्रांनो. आता कसं आहे, आता जसं की बघू शकता हा बॅटरीचा बटन दिलेला आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये लाईट असो या नसो, लाईट असली तरी बी आपण सेट करू शकतो, नसली तरी पण आपण सेट इथं टाईम सेट करू शकतो. आता मी बॅटरीचं बटन प्रेस करू होणार आणि इथं आता ॲटो म्हणून आहे, साधा ॲटो म्हणून पण काम करणार. आणि इथं बॅटरीचं बटन मी जसं आपलं सेट टाईमचं बटन हे करणार तर पंधरा पंधरा मिनिटांनी टाईम आपला पुढं पुढं जाणार. आता समजा माझ्या विहिरीचं पाणी तीन तास आहे, आता तीन तासावरती मी सेट केला, लाईट येईन, लाईट आल्यानंतर ॲटोमॅटिक माझी मोटर इथं स्टार्ट होईल. स्टार्ट झाल्यानंतर आपली मोटर तीन तास तिथं चालेल, तीन तास चालून ॲटोमॅटिक तिथं बंद होऊन जाईल. म्हणजे मित्रांनो, हा साधा ॲटोसारखा पण काम करतो आणि टायमर ॲटोसुद्धा आहे. बरेच सारे मित्रांचे मतलब टाईम लावण्याची जुगाड करता काही काही, तर त्यासाठी आपण हा टायमर ॲटो बनवलेला आहे. आणि मित्रांनो, हा सी ओ डीमध्ये सुद्धा मिळणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. याची प्राईज आहे मित्रांनो अकराशे रुपये. यासाठी तुम्हाला बुकिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि आपला हा ॲटो आहे मित्रांनो कृषी किंगचा, हा एक वर्ष पीस टू पीस गॅरंटीसोबत तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आणि हा मित्रांनो याची प्राईज आहे पंधराशे रुपये आणि हा याची पण वॉरंटी तुम्हाला पीस टू पीस एक वर्ष मिळणार आहे. मित्रांनो, हा आहे ड्रायरन ॲटो जो की पाणी संपल्यानंतर बंद होणार. आणि हा आहे मित्रांनो साधा ॲटो, पण याच्यामध्ये टाईम सेट टाईम सेटिंग आहे. मित्रांनो, दुसरं एक मॉडेल आलं आहे आपल्याकडे नवीन कृषी किंगचं प्रो बत्तीस तीस. मित्रांनो, हा बॅटरी बॅकअपवाला आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण लाईट गेली तरी समजणार, आली तरी समजणार, अशा प्रकारचा हा आपला कृषी किंगचा मोबाईल ॲटो आहे मित्रांनो, जो की याचं मॉडेल नंबर आहे प्रो कृषी किंग प्रो बत्तीस तीस. मित्रांनो, याच्यामध्ये आपण बॅटरीची सुविधासुद्धा दिलेली आहे, जेणेकरून लाईट गेल्यानंतर आपल्याला समजणार. याची प्राईस मित्रांनो आपल्याला मिळणार घरपोच चार हजार आठशे रुपयामध्ये. हा पण सी ओ डी अवेलेबल आहे. अशा इत एवढ्या प्रकारचे आपल्याकडे पार्सल चालू आहे मित्रांनो. आता हा हे सगळे पार्सल जे डिजिटल ॲटो मित्रांनो, हा पॅकिंगसाठी काढले बाहेर मी, हा पण ॲटो जाणार आहे. हे सगळे ॲटो इथं आता कुरिअर वाले जे आता पॅकिंग करणार, पॅकिंग केल्यानंतर याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एक ड्रायरन ॲटो दिला आहे मित्रांनो आणि बाकीचे जे ॲटो आहे टायमर ॲटो यांना पण हे पाठवायचे. चला मित्रांनो, आजचा हा शॉर्टकट व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.